Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूर गावात विजेचा शॉक लागून एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. चिंतामणी चौकातील अमृत टॉवरमध्ये राहणाऱ्या लोखंडे परिवारातील चौदा वर्षीय मुलगा मृत्युमुखी पडल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. राजवीर लोखंडे हा मुलगा अमृत टॉवर सोसायटीच्या आवारात मुलांबरोबर खेळत होता. खेळताना राजवीरचा हात विद्युत खांबावरील उघड्या तारेवर पडल्यानं त्याचा शॉक लागून मृत्यू झालाय. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय मोरे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी राजवीर लोखंडे याचा मामा आहे. तर काल रात्री सगळे साडे अकरा साडे अकराच्या दरम्यान ते खेळायला आले होते मुलं. त्याच्यानंतर खेळता खेळता त्याला एका मुलाने धक्का दिला. तिथं विजेचे विजेचे तारा आहेत त्या सगळ्या ओपन होत्या. ओपन झाल्यानंतर धक्का दिल्यामुळे तिथं त्याला तो शॉक लागला आणि शॉक लागल्यानंतर इथं कोणी सिक्युरिटी वगैरे आले नव्हते. त्याच्यामुळं तो शॉक लागून त्याला तो जा जागीच मृत्यू झाला.
मृत्यू झाला.
त्याच्यानंतर आम्ही त्याला दवाखान्यात नेलं, पण डॉक्टरांनी दा दखल करण्याच्या अगोदर त्याला मृत घोषित केलेलं आहे.
मृत घोषित. हं, मागणी काय?
तर मागणी आमची अशीच आहे की तिथं जे पोल होते तिथं सरळ सरळ दिसतं आहे की पहिल्यांदा तिथं दोन ज्या चिकटपट्ट्या आहेत, म्हणजे जे सेलोटेप लावलेले आहेत ते एकतर जुने आहेत पहिले, आणि जेव्हा हे सर्व प्रकार घडला त्याच्यानंतर त्या ज्या नवीन आहेत त्या सरळ सरळ दिसत आहेत की नवीन आहेत. महावितरणाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी पण बोलणं झालं, ते पण ह्याच्याशी संबंधित बोलत आहेत की हा बरोबर आहे तुमचं. त्याच्यानंतर काल जो त्याला शॉक लागून मृत्यू झाला त्याच ठिकाणी दुसऱ्या दिवशी जर आपण तिथून जो सप्लाय चालू केला, सप्लाय चालू केल्यानंतर आज तिथं करंट लागत नाही आहे, म्हणजे ह्याच्यात नक्कीच काहीतरी कोणाचा तरी दोष आहे. तर माझी मागणी एवढीच आहे मुलाचा मामा म्हणून की ह्याच्यात जो दोषी आहे त्याला कठोर कारवाई झालीच पाहिजे.
काल रात्री सव्वा अकरा ते साडे अकरा दरम्यान या ठिकाणी आपण बघतो एक विजेचा पोल आहे, छोटासा लावलेला आहे. त्या ठिकाणी थोडी वायर आहे. पावसाच्या दृष्टिकोनातून तिथं मुलं रात्री खेळत असताना त्या चिमुकल्याला इथं शॉक लागलेला होता आणि त्यात त्याचा नातेवाईकांनी त्याला हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी दाखल करण्यापूर्वी मयत घोषित केलेलं आहे.
हं.
नातेवाईकांनी संबंधितांवर कारवाई करण्याचे सांगितलेलं आहे. आम्ही त्याप्रमाणे त्यांना आश्वासन पण दिलेलं आहे. जो कोण ह्याच्यातला कोण दोषी असेल, मग कोणी असो, सोसायटीतले असेल, कमिटी असेल, बिल्डर असतील आणि अजून कोणी ह्याच्यात काही मिसबिहेवियर बिहेवियर केला असेल त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.